समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
स्पर्धा परीक्षेची प्रश्नपत्रिका ही संघर्ष पत्रिका असते. प्रत्येक प्रश्न तुमचं धैर्य तपासत असते. त्यामुळे स्पर्धा परीक्षेला न घाबरता स्मार्ट हार्डवर्क करत आत्मविश्वासानं सामोरं गेलं तर यश निश्चित मिळते, असा विश्वास भारतीय सांख्यिकी विभागात वर्ग एकचे पद मिळवलेल्या डिकसळ येथील दीपाली आणि रुपाली कर्णे या जुळ्या भगिनींनी व्यक्त केला आहे. येथे माजी सरपंच आणि ज्येष्ठ पत्रकार एम आर शिंदे यांच्या तिसाव्या स्मृतिदिनानिमित्त अंबाबाई मंदिर सभागृहात आयोजित व्याख्यानात स्पर्धा परीक्षेतील संधी आणि आव्हाने या विषयावर त्या बोलत होत्या. यावेळी किशोर काळोखे, अरुण आदलिंगे, डॉक्टर रामचंद्र कोरडे प्रमुख म्हणून उपस्थित होते. रुपाली कर्णे म्हणाल्या, आजची पिढी मोबाईलमध्ये गुंतली आहे, यामुळे तरुणाई भटकत चालली आहे. तरुणांनी सोशल मीडियावर रील्स स्क्रोल न करता स्वतःचे चांगले भवितव्य स्क्रोल करणं गरजेचं आहे. मोबाईलऐवजी पुस्तकांना मित्र केलं पाहिजे. यश मिळत नाही तोपर्यंत मोबाईलवर वेळ वाया घालवू नका. मोबाईल व्यसन न बनता यशाचं साधन बनलं पाहिजे. त्यामुळे तरुणांनी नोटिफिकेशनची वाट न पाहता अपॉइंटमेंट लेटरच्या मागे लागणं कधीही चांगले. दीपाली कर्णे म्हणाल्या, वाचन वाढलं तर जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. व्यक्तिमत्व घडवण्यासाठी पुस्तकांच्या वाचनासोबत सोशल ॲक्टिव्हिटी केल्या पाहिजेत. याचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी फायदा होतो. सातत्यासाठी चिंतन आणि मनन केलं पाहिजे. सतरा अठरा तास अभ्यास केला म्हणजेच यश मिळतंच असं नाही, त्यासाठी मिळालेल्या वेळेचा सदुपयोग करणं गरजेचं आहे. पालकांनी मुलांवर बर्डन नाही आणलं पाहिजे. मुलांचे छंद जोपासा, त्यांची आवड बघून त्यांचं करिअर निवडा. मुळात एखाद्या विषयाची गोडी निर्माण झाली की त्या क्षेत्रात यश नक्की मिळते. महिला पुढची पिढी घडवण्याचं काम करत असतात, त्यामुळे प्रत्येक मुलीनं फायनान्शियली इंडिपेंडंट बनलं पाहिजे, असं मत कर्णे भगिनींनी व्यक्त केले. यावेळी कर्णे भगिनींनी प्रत्येकानं आपल्या आईवडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवून परिश्रम घेण्याचं आवाहन केलंय. जिल्हा बँकेचे संचालक प्रदीप विधाते यांनी प्रास्ताविक करताना एम आर शिंदे सरांचे विचार आजच्या आणि पुढील पिढीलाही मार्गदर्शन असल्याचं सांगितलं. तेजपाल वाघ यांनी सूत्रसंचालन केले. अविनाश कदम यांनी आभार मानले. कार्यक्रमाला विलास भोसले, बाळासाहेब शिंदे, जीवन इंगळे, मनोज देशमुख, रसुलभाई मुल्ला, अमीन आगा, Prakash Jadhav, advocate M A Kazi, Sharad Kudale, Shekhar Deshmukh, Mohan Ghadge, Nitin Sawant, Shantanu Phadtare, प्राध्यापक गंगाराम शिंदे, परशुराम बनकर, प्राध्यापक महेश भदाने, स्वप्नील करळे, प्राध्यापक प्रवीण शेंडे, नाना जाधव, रमेश अडसूळ, राजेंद्र काळे, उत्तम कुदळे, अनिल लावण, सर्जेराव शिंदे, युवराज शिंदे, किरण राऊत, अनुप शिंदे, बाळकृष्ण राऊत, मनोज शिंदे, नितीन शिंदे, भगवान शिंदे, विष्णू शिंदे, डॉक्टर सुनील शिंदे, रुपेश शिंदे, अमोल बनकर, शरद शिंदे, विजयभाऊ जगताप, चारुदत्त शिंदे आणि अंबाबाई मंडळाचे कार्यकर्ते, स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
जर का तुमचा वाय म्हणजे का, म्हणजे तुम्हाला हे का करायचं, जर का तुम्हाला हे फक्त नोकरी मिळवायच्यासाठी करायचं असेल तर इथेच थांबा. कारण कसं होतं माहितीये का, पहिलंच अपयश तुम्हाला मागे खेचून तुमचा धीर इतका खचवतं की काय बोलायला नको.
पण जर का तुमचं स्वप्न म्हणजे तुम्हाला अधिकारी का व्हायचं आहे, जर का तुम्हाला असं स्वतःला सिद्ध करायचं असेल की नाही मला काहीतरी करून दाखवायचं, मला समाजासाठी काहीतरी करायचं असं असेल तर तुम्ही नक्कीच अधिकारी व्हा. कारण तेव्हा तुमची जिद्द एवढी मोठी असते ना की जरी एक अपयश येऊ दे, दोन अपयश येऊ दे, तीन अपयश येऊ देत, तुम्ही अजिबात सुद्धा खचत नाही. नव्या उमेदीने सुरू म्हणजे नव्या उमेदीने तुम्ही परत पुन्हा सुरुवात करता. आणि याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे माझी बहीण तीन चार वेळेला अपयश येऊन सुद्धा ती थांबलेली नाही आहे अजिबात सुद्धा. आणि खरं सांगायचं झालं तर खूप डिप्रेशन येतं, कारण स्पर्धा परीक्षा म्हणजे चक्रव्यूह आहे. पण घाबरून जायचं नाही. जर का हा निर्णय तुमचा स्वतःचा असेल तर तुम्ही ते स्वतः करता म्हणजे करताच. पण हां, तुम्ही हा निर्णय तुमचे शिक्षक सांगतायत किंवा तुमचे आई वडील सांगतायत किंवा तुमचा मित्र झाला म्हणून करत असेल तर थोडंसं अवघड जाईल. म्हणजे हे मी तुम्हाला डिस्करेज अजिबात सुद्धा करत नाही. तुम्हाला पहिल्यांदा का करायचे हे लक्षात घ्या आणि काय करायचे हे पण ठरवा. जर का तुमच्यामधला एखादा चांगला क्रिकेटर झाला तरी चांगलीच गोष्ट आहे ना. आपल्या खटमान खटामधून चांगला क्रिकेटर होऊ द्यात, कोणी संगीतकार होऊ द्यात, ही सुद्धा आपल्यासाठी मानाचीच गोष्ट आहे ना. विद्वान झाले पाहिजेत, कोणी चांगला इस्रोमध्ये जाऊ देत, कोणी चांगला सायंटिस्ट होऊ देत, हे पण आहे. कारण प्रत्येक विद्यार्थी सारखा नसतो, प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगळ्या असतात. आणि मला जसं मला सुद्धा पहिल्यांदा बी एस सीमध्ये जेव्हा ठरवलं तेव्हा जसं सर बोलले होते की I S I S, तसं माझं सुद्धा स्वप्न होतं की I S व्हायचं. पण जेव्हा बी एस सीमध्ये गेलो आणि स्टॅटिस्टिकबद्दल शिकलो तेव्हा मनामध्ये गोडी निर्माण झाली की मॅथ्स वगैरे मॅथ्स वगैरे शिक्ष असू देत, फिजिक्स असू देत, केमिस्ट्री असू देत, ते आपण शिकतो, पण त्याचं कुठेतरी रिअल लाईफशी रिलेट नव्हतो करत. पण सॅम्पलिंग म्हणजे स्टॅटिस्टिक्स असा सब्जेक्ट असतो. आता इथं महिला पण आहेत त्यांना आणि मुली पण आहेत, त्या घरात स्वयंपाक पण करतात, त्यांना कदाचित ह्या गोष्टी रिलेट करतील. तुम्ही जेव्हा भात करता तेव्हा भात शिजला.
आणि जसं आज मला मला सक्सेस मिळाल्यानंतर माझा आदर सत्कार होत होत आहे, तसा तिचाही त्यावेळेस झालेला होता. त्यावेळेस दररोज म्हणजे महिनाभर ट्रेनिंगला जायच्या आधी महिना दोन महिने ती होती, तर त्या महिना दोन महिन्यामध्ये लोक यायची, तिचा आदर सत्कार करायचा. हा, ती डिज शी डिझर्व डिझर्व it हे मला मान्य आहे. त्यामुळे तिचा आदर सत्कार होत होता, हे मला आनंदही वाटत होता, पण खूप दुःख त्या पण काळात खूप दुःख झालं की आपल्याला का नाही मिळालं, सुरुवात तर आपण दोघींनी बरोबरच केलेली होती, तर मला का नाही मिळालं, हा प्रश्न सारखा मनामध्ये येत होता. त्यातून उभं राहण्याची म्हणजे खरी गरज मला होती, कारण वाईट खूप वाटत होतं की माझं नाही झालं. आणि एक गोष्ट म्हणजे एक मनात प्रश्न काय पडलेला होता की आत्तापर्यंत तेवीस वर्ष एकत्र राहिलोय आणि आता इथून पुढचा अभ्यास हा मला एकटीलाच करावा लागणार, इथून पुढचा प्रवास पण माझा एकटीचाच आहे, ह्याचं मला खरं तर दुःख वाटत होतं. पण तरी पण जिद्द एवढी मनात होती ना आणि इच्छाशक्ती होती ना, त्या जिद्दीमुळे आणि इच्छाशक्तीमुळे आज मी इथं आहे.
आणि तो प्रवास खरं तर हा चार पाच वर्षाचा प्रवास खूप संघर्षमय होता आणि त्या संघर्षमय प्रवासामध्ये तिनेही मला खूप साथ दिली, जशी म्हणजे मोरल सपोर्ट म्हणा किंवा अभ्यासामध्ये पण मदत नंतर नंतर केली तिनं. तर हा प्रवास संघर्षमय होता, पण तरी पण एवढं मी सांगेन की जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास असेल ना तर कोणतंच काम हे अशक्य नसतं, ते सर्व काही शक्य असतं. आता इम्पॉसिबलचा अर्थ तिने सगळ्यात छान सांगितलेला, I am the possible. So तो बरोबर आहे, अशक्य असं काय नाही, सगळं शक्य आहे. माझ्या प्रवासामध्ये मी काय काय केलं, दोन हजार एकवीसला मला अपयश आलं, दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीस या तिन्ही वेळेला मी मुलाखतीपर्यंत पोहोचलेले होते, म्हणजे मुलाखत दिलीही होती, पण थोड्या थोड्या मार्कांनी काय झालं की मुला अपयश येत गेलं आणि माझं फायनल यादीत नाव येत नव्हतं. ती अशी ती परिस्थिती खरं तर खूप कठीण होती आणि त्यामधून सावरणं म्हणजे त्यामधून सावरायसाठी घरच्यांनी खूप पाठिंबा दिला. आणि त्यामध्ये म्हणजे काय एक मी गोष्ट म्हणजे दररोज ऑन अ डेली बेसिस करत होती, म्हणजे सेल्फ चिंतन आणि सेल्फ टॉक एक असायचं, म्हणजे मी माझ्या स्वतःशीच बोलत होते. आणि हे खरं तर एक खूप छान असे आहे की ज्यावेळेस आपण स्वतःशीच बोलत असतो त्यावेळेस आपल्याला आपल्या चुका कळतात, आपण दिवसभरात काय केलं, काय केलं, आपण ह्या दिवसभरात दिवसाचा उपयोग कसा केला, आपला दिवस तर वाया जात नाही ना, किंवा आपलं काय चुकतंय, आपण आपल्यात काय बदल केले पाहिजेत. तर हे ह्या सेल्फ टॉकमुळे आपल्याला म्हणजे चांगलं पद्धतीने ॲनालिसिस करता येतं. तर हे मी रेग्युलर बेसिसवर करत होती, त्याची ड्युटी करायची आणि त्याच्यानंतर ना अभ्यास करायचा. हे खरं तर मॅनेज करणं खूप कठीण होतं, पण ते शक्य झालं कारण मला एक गोष्ट आठवते आणि तो माझा मूलमंत्रच, रख हौसला वो मंजिल भी आएगा, प्यासे के पास चलकर समंदर भी आएगा, थक कर ना बैठो मंजिल की मुसाफिर, मंजिल भी मिलेगी और उसे मिलने का मजा भी आएगा. ही ओळ म्हणजे ही जे काय काव्यपंक्ती आहे ही नुसती काव्यपंक्ती नाही तर हा मूलमंत्र आहे ती जे की मी दररोज माझ्या मनाला सांगत होती की तू तुझ्यावर ब म्हणजे विश्वास ठेव, कारण विश्वास विश्वास कसा असतो, जर आपला आपला स्वतःवरती विश्वास असेल ना तर आपण काहीही करू शकतो. तर हा विश्वास माझ्यामध्ये होता की नाही आपल्याला काहीतरी करायचे. मी ज्यावेळेस दोन हजार चोवीसमध्ये धाराशिवमध्ये सांख्यिकी अन्वेषक म्हणून या पदावर रुजू झाले, अधिकारी यांचं बुक, माझी जन्मठेप, परत माझे सत्याचे प्रयोग, अशी ही जी काय पुस्तकं आहे, तर मन में है विश्वास, विश्वास नांगरे पाटील सरांची पुस्तकं, तर ही पुस्तकं तरुणांनी नक्की आवर्जून वाचावी, पालकांनी ती आपल्या मुलांसाठी आणून द्यावीत. का? कारण या पुस्तकामध्ये माणूस कसा घडतो, अधिकारी कसा घडतो हे सांगितलं आहे, म्हणजे त्यांच्यामध्ये एक प्रेरणा निर्माण होईल विद्यार्थ्यांमध्ये. आणि अविनाश धर्माधिकाऱ्यांचं जे काय पुस्तक आहे नवा विजयपथ, त्या पुस्तकामध्ये फक्त अधिकाऱ्यांचंच नाही आहे, बाकीचं बाकी पण कशा अधिकारी, वेगवेगळे अधिकारी, जसं की I A S, I P S हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, पण सगळ्या क्षेत्रातले अधिकारी यांची वाटचाल कशी असते, त्यांची कामं काय असतात, ते सगळं त्या पुस्तकामध्ये नमूद केलेलं आहे. तर ते पुस्तक आवर्जून वाचावं अशी म्हणजे मी विनंती करते सगळ्यांना खरं तर, तर ते पुस्तक नक्की वाचावं. आता मी माझ्या प्रवासाला प्रवास सांगते. दोन हजार
संपादक धनंजय क्षीरसागर, खटाव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.